नांदेड शहरातील नामवंत असलेल्या नवा मोंढा परिसरातील जीनियस पब्लिक स्कूलच्या इयत्ता दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज शहरातील अतिथी हॉटेल येथे संपन्न झाला. गेल्या 18 वर्षापासून यशस्वीपणे जीनियस पब्लिक स्कूलने आपल्या यशाची परंपरा याही वर्षी कायम राखत नांदेड जिल्ह्यातील नामवंत शाळा म्हणून आपले नावलौकिक कायम ठेवले आहे. जीनियस पब्लिक स्कूलचे तीन विद्यार्थी 99.60.
मी सौ रागिणी बन्नुरे, प्रिन्सिपल, जीनियस पब्लिक स्कूल आणि मी 18 वर्षापासून या पदावर कार्यरत आहे. खरं तर हा आजचा जो दिवस होता, माझ्या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांना फेअरवेल ठेवण्यात आलेलं होतं. तर यावर्षी माझ्या शाळेचा निकाल अतिशय उत्कृष्ट लागलेला आहे. तीन विद्यार्थिनी 99.60, 99.40 आणि 99.20 गुण घेऊन या तीन रँकर्स आहेत. परत या शाळेतील 14 विद्यार्थी हे 90% वर गुण घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत. त्याबद्दल मी अतिशय आनंदी आहे आणि माझ्या या विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढील आयुष्यासाठी. जिल्ह्यातील पालकांना मी हेच सांगू इच्छिते की सुरुवातीपासूनच मुलांच्या अभ्यासावर लक्ष दिलं पाहिजे आणि सध्या पालकांमध्ये असा एक ट्रेंड सुरू आहे की नॉन स्कूलिंग हे ऑप्शन आठवी नववीपासून पालक घेतात आहे. म्हणजे शाळेत न पाठवता नुसतं ट्युशनच्याच, म्हणजे ट्युशन त्यांच्यासाठी सर्वच काही झालेलं आहे. तर हे न होता त्यांनी निदान दहावीपर्यंत तरी विद्यार्थ्यांना शाळेत पाठवलं पाहिजे. आज माझ्या या गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये काही विद्यार्थी असे सुद्धा आहेत की ज्यांनी विदाऊट ट्युशन, म्हणजे दहावीपर्यंत त्या विद्यार्थ्यांना ट्युशन नसताना सुद्धा त्यांनी उत्कृष्ट गुण असे घेतलेले आहे. 95%, 90% हे विदाऊट ट्युशन घेतलेले आहेत. त्यामुळे मी असं सांगू इच्छिते की जो आता सध्या नांदेडमध्ये ट्रेंड सुरू आहे की नॉन स्कूलिंग ऑप्शन, नववी दहावीपर्यंत मुलांना शाळेत न जाता नुसतंच ट्युशनला पाठवायचं, तर हे कुठेतरी थांबायला हवं. शाळेचं महत्त्व हे शाळेतच विद्यार्थ्यांना घडवू शकतं, शाळेत गेल्यावरच विद्यार्थी घडू शकतात. त्यामुळे मी हे सांगू इच्छिते की निदान पालकांनी दहावीपर्यंत तरी विद्यार्थ्यांना किंवा आपल्या पाल्यांना शाळेत पाठवायला हवं.
आपल्या शाळेविषयी काय?